काय करायचं तुझं?
कन्यापूजा.
कन्यापूजा.
असं आहे का? बापरे, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई. इतनी खुशी, इतनी खुशी.
हळदीचे टिपके दे ना. वाती लावायची असते ना करताना, वाती लावायची असते.
ताट दिसत.
आता डोक्याला लावताना लाव वाती.
हळद कुठं असतं का दिवा सांगतो.
गिफ्ट असतं का म्हणायचं असतं ना, गिफ्ट आणलं असतं ना तिला. वल्ला गंध लाव. हां.
इकडे बघ.
खाली बघ पुढं बघून पाय.
हा. पैसे लावून मी.
बापले, कन्या पूजा.
तुझ्या पाय याच्यातली काढ ना पाकिटमधले.
नोट दे ना.
असे दिगलं असं घेतलेले.
नाही, बंद केलं नाही. अगं, तू पाय जवळ घे ना, जवळ घे पाय.
बापले. पाड पाड पाड, फुटके पाड, फुटकी कन्या.
हिने पाय नाही पडले माझे, टेकून.
पडले ना.
ते करू नाही ना.
टेकूनच पण नाही.
बापले.
अरे बापरे.
श्रीशाने दिला आशीर्वाद.
आईला बोला.
श्रीशा, काय केलं तुझं? श्रीशा, काय केलं तुझं? इकडं बघ.
ए, काय केलं सांग ना.
श्रीशा, श्रीशा, काय केलं तुझं?
कन्यापूजा.
बर.
तू पण पड.
पडा ना.
चालू केलं मी.
खरं लक्ष्मी ते.
पैसे द्यायचे पाय.
इकडं बघा, पाया पडा तिच्या.
पाय पड माझ्या, पाय पड, पाय पड माझ्या. यार, इकडं रे पायाला. पाया पड. पडा.
चिकू दिदी, पाया पडू.